हिंदू हृदय साम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उभाटा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील अध्यक्ष मोदय हो पार्टी कोणाबरोबर करतो तर उभाटा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष होय पार्टी करतो हा कोण वाचवतोय अध्यक्ष मोदय हा हो बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो बडगुजर कोणाच्या फोनापोडी करतो त्याच्या सीडीआर रिपोर्ट तपासलं पाहिजे असा बॉम्बरासच्या आरोपी बरोबर अध्यक्ष मोदय हो पाट्या करायला लागल्या आम्ही सुरक्षित आहे काय आम्ही सगळेजण सुरक्षित आहे का आणि हे प्रमुख पक्ष आहेत मोठे हिंदुत्वादी पक्ष स्वतःला भांडतात स्वतःला म्हणतात आणि गावच्या लोकांमुळे पार्टी करतात अध्यक्ष मोदय अशा देशद्रोहींच्या सोबत आणि काय गाणे काय डान्स त्यांच्या फार्म हाऊसवर त्याच्यामध्ये आणखी कोण कोण गुन्हेगार समावेश आहेत याला कोणाचा दास्त आहे याचे कोणाशी लागे बांधे आहेत याच्या खोलामध्ये जाऊन चौकशी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय एक महत्वाचा विषय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या निमित्ताने सभागृहाच्या माध्यमातून आपल्याकडे आणि सभागृहामध्ये माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री पण उपस्थित आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय त्र्याण्णवचा नुसतं मुंबईने अध्यक्ष महोदय पूर्ण देश आदरला आणि त्या मध्ये दोनशे सत्तावन्न लोकांचा निरपरा जीव गेला अध्यक्ष महोदय सातशे पेक्षा लोक त्याच्यामध्ये जखमी झाले अध्यक्ष महोदय त्या बॉम्ब्लास्ट ज्यांनी घडवला त्या दाऊद इब्राहिम त्या जवळचा साथीदार सलीम कुत्ता आता त्याच्या नावातच कुत्ता अध्यक्ष महोदय त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज ठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष महोदय हा जेव्हा पेरोलवर बाहेर होता आणि पेरोलच्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय दुसऱ्या दिवशी जेलमध्ये पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय तो पार्टी करतो एका बरोबर अध्यक्ष महोदय पार्टी कोणाबरोबर करतो तर उबाटा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष मोदय पार्टी करतोय अध्यक्ष मोदय हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे अध्यक्ष मोदय माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ अध्यक्ष मोदय जो आपल्याकडे मी पाठवलोय अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय हा त्र्याण्णवचा बॉम्बलश हा फक्त मुंबईमध्ये नाही सेनाभवनच्या बाहेर पण घडवला गेला आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाट सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसले बाळासाहेबांच्या शिवसेनेत हा अध्यक्ष मोदय okay. कसला बाळासाहेबांच्या नुसतं okay. अध्यक्ष मोदय माझी मागणी आहे नुसतं ह्याला अटक करू नका ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष मोदय संपर्कात असतो बाळगुजर करतो त्याच्या सीडीआर तपासलं पाहिजे असा आरोपी बरोबर अध्यक्ष बॉम्बरा हो करायला लागल्या आम्ही सुरक्षित आहे का आम्ही सगळ्या सुरक्षित आहे का आणि हे प्रमुख पक्ष आहेत मोठे हिंदुत्वादी पक्ष स्वतःला म्हणतात बाळासाहेब स्वतःला म्हणतात आणि गावच्या लोकांमुळे पार्टी करतात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला विनंती आपल्याकडे आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहमध्ये आहेत मी विनंती करतो साहेबांना साहेब लवकर चौकशी झाली पाहिजे आणि ह्याला लवकरात लवकर अटक करून ह्याची चौकशी करा ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण ह्याला कोण वाचवतो कोण फोडाफोडी करतो या बडगुजरसाठी ह्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सन्मानिय सदस्य निलेश राणे साहेबांनी अतिशय महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे आताच्या घडीला आपल्या भारताचा प्रमुख एक नंबरचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि या दाऊद इब्राहिमचा राईट हँड सलीम कुत्ता हा शार्प शूटर की ज्याने मुंबईमध्ये हे बॉम्बस्फोट घडवले शेकडो लोकांचे जीव गेले सातशे पेक्षा जास्ती लोक जखमी झाले आणि एवढंच नाही सेना भवन सुद्धा उडवण्याचा कट त्या काळामध्ये याच्यामध्ये समाविष्ट होता आणि हा व्यक्ती अध्यक्ष महोदय नाशिकच्या महानगर प्रमुख सुधाकर बडगुदार की जो काही वर्षांच्या पूर्वी नाशिकमध्ये रोजीरोटी पोट भरण्याच्या करता आला आज शेकडो कोटींचा मालक झाला अशा देशद्रोह्यांच्या सोबत डान्स पार्टी आणि जे काही ऐकलेलं आहे अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर गोष्ट आहे अशा देशद्रोहींच्या सोबत आणि काय गाणे काय डान्स त्यांच्या फार्म हाऊसवर त्याच्यामध्ये आणखी कोण कोण गुन्हेगार समावेश आहेत अतिरेकांना हा पैसा कोण पुरवतो हो याचे लागे बांधे कोणाशी आहेत आणि बडगुजर हा एक छोटा मासा आहे याला कोणाचा वरधास आहे याचे कोणाशी लागे बांधे आहेत याच्या खोलामध्ये जाऊन चौकशी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय आणि देशाच्या विरोधातले हे कृत्य अध्यक्ष महोदय देशद्रोही कृत्य आहे आणि म्हणून अतिशय गंभीरपणे गृहमंत्री महोदय अतिशय गंभीर बाब आहे याचा अतिशय तातडीने आणि मला जर विचाराल तर या क्षणाला कारण काही पुरावे नष्ट होण्याचा संभव आहे आधी ताबडतोब याच्यावर ताबडतोब कारवाई करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय फार गंभीर गोष्ट आहे आपल्या देशाला ज्यांच्यापासून धोका हो आहे त्यांच्याशी संबंधित हा विषय अध्यक्ष महोदय आदरणीय गृहमंत्री महोदय पण इकडे आहेत अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने ही माहिती इतकी धक्कादायक आहे अध्यक्ष महोदय की स्वतः सन्माननीय सदस्य नितेश राणे यांनी ते दाखवले सन्माननीय मंत्री महोदय स्वतः बोलले तो कुत्ता बिल्ली काय जे कोण असेल तो सलीम कुत्ता तिकडे निळ्या रेंज रोवर मधून आला आता त्याची अपॉइंटमेंट कोणी केलं हे नावही आम्हाला माहिती पण ते आम्ही नाव घेत नाही अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः मबियाचं सरकार आल्यानंतर पेग पेंगविन आणि पार्टी याच्यामधनं एक मोठं वलय निर्माण होत आणि पार्टीचा भाग आहे आणि मग पेग म्हणजे दारूचे लायसन्स ते जायचे ते सगळं आता तो विषय अजून हो तो वाढवत नाही पण या ठिकाणी अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीने एका प्रमुख आरोपी ज्याने मुंबईने तर देशावरच हल्ला केला सेनाभवन उडवायचा प्रयत्न केला इतके बिचारे निष्पाप लोक मारले त्या कुत्याबरोबर डान्स करायचा त्याच्यासाठी पार्टी ऑर्गनाईज करायची अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय त्याला पदावर बसवायचा आणि मग हिंदुत्वाच्या गोष्टी करायच्या अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना केळसवाना आहेत अध्यक्ष महोदय राजकारण राहायला बाजूला मी आवाहन करेन सन्माननीय सदस्य अजय चौधरी यांना पण कारण माझा पूर्ण भरोसा आहे त्यांच्यावर त्यांच्याबरोबर मी वर्षानुवर्ष काम केलंय आणि त्यामुळे देशभक्त नागरिकांच्या बाजूने उभे राहणारे ते आहेत आज त्यांच्या कॉन्शियसला मी आवाहन करतोय की त्यांनी सुद्धा या गोष्टीचं समर्थन केलं पाहिजे जनतेमध्ये असलेलं त्या ठिकाणचं दुःखाचं दुसऱ्याचं वातावरण बदलून गेलं पाहिजे आणि अजय चौधरी साहेबांनी सुद्धा त्या कुत्ता बिल्लीवर पण कारवाई करा पण कारवाई करा याबद्दल समर्थन केलं पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अशा पद्धतीच्या घटनातूनच आतंकवाद्यांचा विश्वास वाढतो अध्यक्ष महोदय त्यांचा विश्वास वाढण्याचं कारणच आहे आम्हाला कोण बघेल आम्हाला राजकीय वाढत असत आम्हाला राजकीय प्रोटेक्शन आहे आणि मग हे पेक पेकवीन पार्टी हे प्रकरण जे काय चालू आहे अध्यक्ष महोदय त्या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय आणि आवश्यकता असेल तर त्या कुत्याला जी बिल्ली अध्यक्ष समर्थन देतेय त्याला पण अटक बडगुजरला करण्याची आली तर केली पाहिजे अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय आज आपण अशी माझी विनंती आहे आणि अजय चौधरी साहेबांना आव्हान आहे की त्यांनी याचं समर्थन करा अध्यक्ष महोदय मान्य उत्तर घेऊया उत्तर घेऊया कोणाच आता संपूया विषय चला मान्य नितेश राणे दादा आशिष शेलारजींनी जो विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे तो जर ठीक आहे मी उत्तर देतो आता जाऊ दे हा विषय अतिशय गंभीर आहे या ठिकाणी स्फोटामध्ये जे आरोपी आहेत आणि विशेषतः या देशाचा शत्रू असलेला दाऊद याचा जवळचा सहकारी अशा प्रकारचा जो कुत्ता आहे याच्या सोबत त्या ठिकाणी पार्टी करणं खरं म्हणजे हा पेरोलवर बाहेर होता पेरोलवर बाहेर असताना त्याला पार्टी देखील करता येत नाही त्याच्यामुळे त्यांनी पार्टी करायची आणि कोणीतरी जाऊन त्या पार्टीत नाचायचं हे अतिशय गंभीर आहे त्यामुळे कुत्ताशी या संबंधित व्यक्तीचा काय संबंध आहे हे देखील तपासण्यात येईल याच्यामध्ये अशा प्रकारची पार्टी करण्यामध्ये कोण कोण होते त्यातला कोणाचा वर्धहस्त होता का कोणाचा आशीर्वाद होता का ही तपासण्यात येईल आणि अशा प्रकारे पार्टीपेक्षा महत्वाचं आहे की काय संकेत जातो अशा प्रकारचे बाम्बस्फोटातले आरोपी यांच्यासोबत जर कोणी पार्टी करत असेल तर याचा अर्थ संवेदना मेल्या आहेत अशा प्रकारचा हा विषय या ठिकाणी आहे आणि म्हणून मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो हो च्या माध्यमातून आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल